ट्रम्पेटला तुतारी संबोधित करणं हा महायुतीचा रडीचा डाव असल्याचं आता अमोल कोल्हे म्हणतात आणि कितीही डावपेच केले तरीही मतदार राजांचं ठरलंय असं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलंय. तर अमोल कोल्हेंनी हे वक्तव्य केलेलं आहे आणि ट्रम्पेटला तुतारी संबोधित करणं हा महायुतीचा रडीचा डाव असल्याचं अमोल कोल्हे म्हणतायत आणि कितीही डावपेच केले तरीही मतदार राजाचं ठरलंय असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे.
वाद्य आहे त्या वाद्याला तुतारी म्हणायचं का, परंतु त्याला आवर्जून असं म्हटलं जातं आणि हा एक कन्फ्युजन क्रिएट करण्याचा हा प्रयत्न होतो. बरं, ही चिन्ह याआधी रेग्युलरली आमच्या तरी पाहण्यात नव्हती, तुमच्या पाहण्यात असेल तर सांगा, पण अचानक ही खूप जास्त पाहण्यात येतात. महायुतीला थेट पराभव दिसायला लागलेला आहे आणि हा पराभव दिसायला लागला असल्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे रडीचे डाव खेळले जातात. अर्ज बाद करण्याचा रडीचा डाव असेल, निवडणूक आयोगाची अत्यंत कडक निगराणी ठेवण्याचा डाव असेल, या पद्धतीची चिन्ह देण्याचा किंवा ही चिन्हांना नावं वेगळी देण्याचा डाव असेल, हे सगळे रडीचे डाव आहेत. पण यातून स्पष्ट दिसतंय की महाराष्ट्रातल्या जनतेनं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याचा निर्णय घेतला आणि महायुतीला पराभव स्पष्ट दिसतोय. त्यामुळे अशा पद्धतीचे पैतरे खेळले जातात.